मुळीच नव्हतं रे कान्हा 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 तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काखेला झोळी आणि गळ्यात कपड्यांच्या माळा व गंधाचे तीळ कपाळाला घालून अशी वेशभूषा करणारा हा कलावंत म्हणजेच वासुदेव. तो महाराष्ट्राच्या गावोगावी जाऊन घरोघरी हिंडून भिक्षा मागणारा, पांडुरंगावरील गाणी गाणारा हा लोककलाकार या ठिकाणी एक सुंदर गीत सादर करणार आहोत.
गिळतो म्हणून उद्या झालं गांग्या झालं. पापाच्या मोर पुंजणी धरती भारी. आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
आणि डोळे मिठेपर्यंत प्रेम करते तिलाच तर आई म्हणतात, तिलाच तर आई म्हणतात. जरा आईसाठी जरा जोरदार आई होऊन जाऊ दे.
आले शंकर भगवान.
तेहतीस कोटी देवाची इथे गर्दी दाटली, तेहतीस कोटी देवाची इथे गर्दी दाटली. नवरी नटली कालवाई सुपारी फुटली, आहा.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी.
जेव्हा जेव्हा या धर्तीवरती राक्षसांचा हल्ला केला तेव्हा तेव्हा त्या दुर्गादेवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. अशी ही देवी. आणि मनापासून जर भक्ती आणि श्रद्धा असेल तर आपल्याला परमेश्वर हा नेहमीच पावत असतो. प्रत्येकाची श्रद्धा असते, त्याच्यामुळेच प्रत्येक जण देवीचं दर्शन घेण्यासाठी फार लांब लांब जात असतात. आणि ह्यानंतर एक त्यावरच आधारित गीत आम्ही या रंगमंचावर घेऊन येत आहोत.
अंगणात दारा दारात येणारा आईचा विनंती करणारा हा पोतराज आणि तोच पोतराज ह्या ठिकाणी या ठिकाणी येत आहे सुंदरशा गाण्याच्या रूपामध्ये आली.
जय अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, दिलीप कुमार, राजेश कुमार, मनोज कुमार, शाहरुख खान, सलमान खान. काढून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान. नारळ, लिंबू, संत्री, मोसंबी, पेरू, चिकू, केळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या. छोड जंतर मंतर तंतर, लक्षात घे अंतर. पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर. हा घे अंगारा, वेळ आता लावू नको, मागे पुढे पाहू नको, दुसरीकडे जाऊ नको. सरळ घरी जा, दारात उभी राहा, करू नको चूक, रवीकडे कर मुख आणि अंगारा फूक.
अंगात आलय देवा.
आला अंगावर, अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं ग समोर.
अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं या समोर, अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं या समोर.
सरसरून काटा काटा आला अंगावर, अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं ग समोर.
अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं ग समोर, अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं ग समोर.
हो हो, सरसरून काटा बाई आला अंगावर. महिला मंडळ, अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं ग समोर. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. हे.
अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात.
ताट ताटाचं पान वाडाचं, पोळी गव्हाची, बहीण भावाची, नात शिर्क्यांची, सून राण्यांची, राण्यांच्या घरी काय काय परी, जिरा मिऱ्याचा स्वयंपाक करी, चंदनाचा पाट, चांदीचं ताट. प्रमोद राणेंचं नाव घेते. सुयश महिला मंडळाची मालवणी जत्रा लावली आज.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
हो पालखी निघाली साईंची, पालखी निघाली बाबांची, सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.